नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी हेल्दी गाजराचा उत्तप्पा तयार करणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. पोहे, रवा, तांदळाचं पीठ, दही, गाजर, लाल तिखट, मीठ, सोडा, किसलेलं गाजर, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपल्याला यामध्ये गाजर वाटायचं आहे. गाजराची साल काढून मी अशा प्रकारे रफली कट करून घेतलं आहे. एक वाटी गाजर. सुरुवातीला असंच आपल्याला पाणी न टाकता गाजर वाटायचं आहे. गाजर वाटून झाल्यानंतर आता यामध्ये पोहे टाकायचे. अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि परत हे मिक्सरवरती आपल्याला फिरवायचं आहे. आता यामध्ये दही टाकायचे. अर्धी वाटी फ्रेश दही घेतलं आहे, जास्त आंबट नाही घ्यायचं. त्यानंतर एक वाटी पाणी आणि परत हे आता स्मूथ मिक्सरवरती फिरवून घेतलं. एकदम स्मूथ बॅटर तयार करायचं, यामध्ये गाठी नाहीत राहिल्या पाहिजे. आणि हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 10 मिनिट झाल्यानंतर रवा छान फुलतो. यामध्ये आता थोडासा सोडा टाकायचा आणि परत हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे. अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची. पॅन गरम झाल्यानंतर याला तेल लावायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घेतलं. आता तयार बॅटर यावरती टाकून हलक्या हाताने पसरवायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये बनवू शकता. थोडासा जाडसर उत्तप्पा ठेवायचा. आता यावरती बारीक कट केलेला कांदा टाकायचा. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर, बारीक कट केलेला टोमॅटो, किसलेला गाजर टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शिमला मिरची किंवा इतरही भाज्या टाकू शकता. वरतून थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि आता हे उलथन्याने वरतून थोडंसं प्रेस करायचं, त्यामुळे भाज्या व्यवस्थित बसतील. खालच्या साईडने उत्तप्पा भाजला की पलटी करायचा. गॅसची फ्लेम कमी ठेवून भाजायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित भाजला जाईल. दोन्ही साईडने आलटून पालटून छान असा भाजून घेतला. आपला हेल्दी गाजराचा उत्तप्पा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉन प्रेस करा.